अच्छा अच्छा, अरे त्या थकलास माणसाच्या नादीला काय लागायचे गरज? एकदम चिल्लर माणूस, एकदम वाह्यात माणूस आहे. साला पुऱ्या गावचा मर्यादा तो खातो, घाण तो खातो आणि आमच्यावरती शिंतोडे उडवतो. हे टक्केवारी सम्राटाने असं बोलायचं का? मद्य सम्राट, टक्केवारी सम्राटाने हे बोलायचं का आमच्याशी? मग त्याची लायकी नाही आमच्याशी बोलण्याची. थकलास माणसाच्या याला उत्तर मी देऊ शकत नाही. तो एकदम थकलास आणि नालायक माणूस.
मग या प्रकारचे वारंवार असे विधानं का होतात?
मग त्याची पातळीच ती आहे, अत्यंत थकलास लेवलचा माणूस आहे तो, एकदम वाह्यात आहे, थकलास आहे, त्याची पातळीच ती आहे. मग त्या माणसावर मी माझा शब्द खर्च करू शकत नाही, तितक्या लायकीचा पण नाही तो बोलावं. आणि त्याचं आयुष्य टक्केवारी टक्केवारी सम्राट तो आहे नालायक, अत्यंत नीच आणि मूर्ख माणूस आहे तो. त्याच्या या प्रश्नाला उत्तरसुद्धा तो काय बोलतो, कोणाची त्याची इमेज तरी आहे का? अत्यंत थकलास माणूस आहे. मग अशा थकलास माणसाच्या प्रश्नावर मी उत्तर द्यायला बांधील नाही.
तर निवडणुकीमध्ये दानवे साहेबांची परिस्थिती कशी आहे?
हो, आता दानवे साहेब निश्चितपणे आमचे इथे उमेदवार आहेत आणि आता आम्हाला अजून काय पाहिजे? आम्ही सर्व काम करतोय, तर काँग्रेसवाले बी काम करतात आमचे, आतून का होत नाही, पण निश्चितपणे विजय या विजयामध्ये वाटा आहे, राहील. काँग्रेसवाल्याचा बी आम्हाला सपोर्ट आहे, इथल्या आमदारांचा सपोर्ट आहे, सर्वांचा सपोर्ट आहे, त्यामुळे काय आहे, विजय मोकळा आहे.